हॅलो गाईज, गुड मॉर्निंग. स्वागत आहे तुमचं माझ्या न्यू ब्लॉगमध्ये. सो I hope तुम्ही सगळेजण मजेत असाल. तर आता मी आले माझ्या मम्मीच्या घरी. तर आज आहे आषाढ़ महिन्याचा पहिला मंगळवार. तर मम्मीच्या इथे आहे सवासण्यांचा कार्यक्रम आहे. सो मी त्याच्यासाठी आज आली आहे. सो बघू शकताय तुम्ही बाहेरचं वातावरण मी दाखवते तुम्हाला. खूप छान झालेलं आहे. हा सगळा गार्डन एरिया आहे आणि हा आमचा मिठू मिठू. सो खूप छान वाटतं इथे सकाळी सकाळी, एकदम मस्त वातावरण झालंय. सो मध्ये सगळी स्वयंपाकाची वगैरे तयारी चाललेली आहे. व्लॉगमध्ये कंटिन्यू करा, तुम्हाला सगळं कळेलच कसं काय आहे ते. सो व्लॉग कंटिन्यू करा. चहा घेऊन चालले मी. जे स्वयंपाक करताय त्यांच्यासाठी मस्त असं स्पेशली चहा बनवलेला आहे. आणि इकडे स्वयंपाक चालू आहे. हे आमचं दुसरं घर आहे, स्टोर रूम सारखं आहे. इथे स्वयंपाक वगैरे करता. हे माझे पप्पा आहे, ही माझी मम्मी आहे. इथं नैवेद्य बनवतीये, पुरणाचे नैवेद्य चालले. इतके नैवेद्य बनवून झाले, अजून थोडे बनवतीये. आणि इकडे चाललाय स्वयंपाक, खीर.
आता इथे नैवेद्य करून झालेले आहे आणि आता आम्ही ताट तयार करतोय देवीसाठी. नैवेद्याचे ताट भरतोय इथं. आता प्रत्येक याच्यात नऊ नऊ नैवेद्य जातील. ही माझी आजी आहे, दुसरी आजी माझ्या मम्मीची मावशी आहे. आम्ही बसलो इथे आता दोघी जणी आणि तयारी करतोय. तर आता आम्ही निघालो आहे नैवेद्य वगैरे घेऊन. तर इथे मी नऊ देवींच्या मंदिरामध्ये नैवेद्य वगैरे ठेवून आले होते. त्यानंतर नऊ सुवासिनींनी जेवण केलं. त्याच्यानंतर इथे माझे सगळे फॅमिली मेंबर्स जेवण करतायत. माझ्याकडून जितकं झालं तितकं मी शूट केलं आणि हा ब्लॉग कसा वाटला ती नक्की सांगा कमेंट्समध्ये. चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Thank you.